Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ समर्थक हे आक्रमक झालेले आहेत. भुजबळ समर्थकांकडून ठिकठिकाणी आंदोलनं देखील केली जात आहेत, नाराजी व्यक्त केली जाते. chhaganbhujbal यांच्या येवल्यातील कार्यालयासमोर लावलेल्या बॅनरवरून देखील उपमुख्यमंत्री अजित पवारांना काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते chhaganbhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याने भुजबळ समर्थक आक्रमक झाले. विविध ठिकाणी आंदोलन करत आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच प्रश्न विचारण्यात येत असून येवला येथे chhaganbhujbal यांच्या कार्यालयासमोर एक बॅनर लागला असून त्यामध्ये ओबीसी समाजाचे प्रमुख नेते असलेले तर आता राज्यातील सिनियर नेते छगनराव भुजबळ साहेब यांना मंत्रिपदापासून का दूर ठेवले, दादा उत्तर द्या असा आशेचा मजकूर लिहिण्यात आला आहे. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच प्रश्न विचारल्याने या बोर्डची चर्चा रंगू लागली. आता या बॅनरला अजित पवार आणि राष्ट्रवादी नेते काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. रईस शेख, pudhari news, Yeola, Nashik.